आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
मालवण तालुका महिला आघाडी आणि मालवण शहर महिला आघाडीच्या वतीने माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब आणि माननीय खासदार आमदार साहेब आमचे वैभवजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून तसंच युवती सेना विस्तारक आमच्या रुचीताई राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या बावीस तारीखला गुरुवारी अगदी सहा वाजता आपल्या मालवण शहरात प्रथम ती ही सौभाग्यवती स्पर्धा आम्ही शिवसेनेच्या वतीनं घेणार आहोत. त्याचप्रमाणे या स्पर्धेला या स्पर्धेत जे सहभागी स्पर्धक असणार त्यांच्यासाठी स्पर्धा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून हळदी कुंकूचा कार्यक्रम देखील यावेळी होणार आहे. तसंच खास आकर्षण म्हणून लकी ड्रॉ सुद्धा महिलांसाठी या कार्यक्रमाच्या वेळी घेण्यात येणार आहे. त्यामुळे संपूर्ण मालवण तालुका आणि मालवण शहराच्या महिला आघाडीच्या वतीनं सर्व महिलांना अशी विनंती आहे आणि असा आमचा आग्रह आहे की या कार्यक्रमाला येऊन प्रत्येकीने ती शोभा वाढवावी त्या कार्यक्रमाची आणि या कार्यक्रमाला प्रत्येकीने सहभागी व्हावं. तालुक्यातनंही सुरुवात आहे आणि याच्या अगोदर आम्ही मालवण तालुक्यात अगदी आमच्या महिला आघाडीच्या वतीनं प्रत्येक पंचक्रोशीत प्रत्येक पंचायत समितीनिहाय आम्ही अगदी हळदी कुंकू कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमाला आम्हाला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांचा लाभला. त्यामुळे मालवण तालुक्यातले याही स्पर्धेला आणि याही आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या या उपक्रमाला देखील असाच अगदी छान प्रतिसाद मिळेल असं आम्हाला नक्की खात्री वाटते. या कार्यक्रमादरम्यान येणाऱ्या महिलांसाठी एक आम्ही फनी गेम हा एक उपक्रम त्या ठिकाणी राबवणार आहोत. त्याही कार्यक्रमाला सगळ्या महिलांनी व्यवस्थित उपस्थित राहावे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.